पुणे रेल्वे स्थानक नेहमी गजबजलेले असते, त्यामुळे प्रवाशांची वर्दळ या स्थानकावर असते. या स्थानकावर पोलीस कर्मचाऱ्यांनी केलेल्या प्रकाराचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. तसेच या व्हिडिओला लोकांनी संताप व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. रेल्वे अधिकाऱ्यांनी या प्रकरणासंदर्भात नाराजी व्यक्त केलेली आहे. पुणे रेल्वे स्थानकावर काही प्रवासी झोपलेले आहेत. त्या झोपलेल्या प्रवाशांना उठवण्यासाठी पोलीस कर्मचारी त्यांच्या तोंडावर बॉटलने पाणी टाकत आहे. रुपेन चौधरी नावाच्या युजरने हा व्हिडिओ ट्विटरवर शेअर केलेला आहे. माणुसकी संपलेली आहे असं या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेलं आहे. पुणे रेल्वे स्थानकावरील हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. पुणे रेल्वे स्थानकाच्या DRM Indu Dubey यांनी या प्रकरणासंदर्भात खेद प्रकट केलेला आहे. त्या कर्मचाऱ्याला प्रवाशांशी सौजन्याने वागण्याचा सल्ला दिलेला आहे. तर काही लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. सरकारने अधिक वेटिंग रूम तयार करावे, यामुळे प्रवाशांना प्लॅटफॉर्मवर झोपण्याची वेळ येणार नाही. एका युजरने म्हटलेले आहे की आपले कर्तव्य या पद्धतीने पूर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यास सलाम. आणखी एका व्यक्तीने म्हटलेले आहे की पोलीस कर्मचाऱ्यास हा प्रकार करण्यापूर्वी लाज वाटली नाही का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.